<clears throat> शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज सकाळचे जवळपास 7:30 वाजलेत आणि आज आपण लवकरच प्लॉटवर आलो आहे. मी सध्या आहे बारामतीमध्ये, पणदरे, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथे संजय जगताप यांची शेती आहे. मागच्या वर्षी तुम्ही बघितलं असेल, माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या कार्यक्षेत्रात 138 टनाचा उत्पादनाचा रेकॉर्ड त्यांनी केला. यावर्षी देखील त्याच गुणवत्तेचे प्लॉट आहेत. आता कारखाना चालू होते 15 तारखेपासून, नक्कीच यावर्षी देखील रेकॉर्ड ब्रेक उत्पादन तुम्हाला ऐकायला मिळेल. पण हे सगळं उत्पादन वगैरे घेताना जमिनीच्या आरोग्यावर संजय यांना किती लक्ष देतात, तर हे त्यांच्या शेतावर आल्यावर समजते. मित्रांनो, कुठल्याही पिकाचं उत्पादन, मग ते कुठलंही पीक घ्या, ऊस घ्या, कुठली केळी घ्या, कुठलंही घ्या, हे फक्त आणि फक्त जमिनीच्या ऑर्गॅनिक कार्बनवर डिपेंड आहे. जमिनीची गुणवत्ता कशा पद्धतीने आपण राखतो ह्याच्यावर डिपेंड आहे. की त्यांचं ऊसाचं उत्पादन मागे उत्पादन निघण्यामागे हे महत्त्वाचं कारण आहे की जमिनीचं आरोग्य चांगल्या पद्धतीने त्यांनी सुधारले. ही जी जमीन बघताय, त्यांनी मला आता सांगितलं, विकत ज्यावेळेला जमीन घेतली त्यावेळेला इथं पाण्याचा सोर्स नव्हता, माती नावाची गोष्टच नव्हती, सगळं खडक होतं. आणि आत्ता जरी बघितलं तर इथं लगेच 1.5-2 फुटावर खडक आहे, अशीच परिस्थिती आहे. आणि अशा जमिनीत त्यांनी केळी आणि ऊस असं पिकाचं रोटेशन ठेवले. आता आपण हा प्लॉटवरचा व्हिडिओ करण्यामागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण काय, आता जे आपण प्लॉटमध्ये उभा राहिलोय त्या प्लॉटमध्ये केळीची लागण आणि खोडवा घेतलाय, बरोबर ना?
हो, दोन्ही पीक घेतलेले.
दोन पिकं घेतल्यात. केळी खोडव्याचं पीक उभं असतानाच त्याच्यामध्ये रोपाची लागण.
खोडवा एक 25% खोडवा शिल्लक होता.
हां.
तो असतानाच आमच्या माळेगाव कारखान्याला जी शेवटची 15/8ची तारीख आहे, ते पकडण्यासाठी पीक उभं असतानाच
हां, लागवड केली.
लागवड केली.
बरोबर. म्हणजे 15 ऑगस्ट रोजी ह्या ऊसाची त्यांनी लागण केलेली आहे. केळीचं पीक त्यावेळेला 25% खोडवा अजून हार्वेस्टिंग व्हायचा होता आणि तसंच मग ऊसाची लागवड केली. नंतर परत मग कसं कसं नियोजन केलं हे तुम्हाला दाखवण्यामागचं कारण काय, केळी बरेच शेतकरी घेतात, पण जी जूनमधला केळीची लागवड वगैरे केली जाते ती लागण आणि खोडवा मग तो पुढच्या जूनमध्ये निघत नाही आणि मग बऱ्याच वेळेला शेतकऱ्याला एक वर्ष गॅप टाकावा लागतो. पण केळीच्या रानामध्ये सगळं अवशेष केळीमध्येच शेतामध्येच गाडून परत त्याच्यामध्ये ऊसाची लागवड करणं हे शेतकऱ्याला अतिशय सोप्या पद्धतीनं आहे. ती जे टेक्निक वापरतात तर त्याच्याविषयी थोडक्यात आता जाणून घेऊ. सुरुवातीपासूनच मग थोडं नियोजन सांगा, केळीची लागण, खोडवा.
लागण खोडवा चालू असताना आम्ही काय केलं, खोडव्याचा जो पाला असतो, पाला किंवा जे पडलेले खुंट आहेत, तर ते खुंट आणि पाला केळीच्या जो
हां, हां,
बेड केलेला असतो त्या बेडवरती घेतलं आणि त्या बेडच्या दोन्ही बाजूला जी पाऊलवाट आपण चालायला ठेवतो किंवा पाला टाकलेला असतो एका ह्याच्यात आणि एका चालायसाठी आपण ठेवलेलं असतं, तर ते दोन्ही पट्टे रिकामे केले.
हां,
त्याच्यामध्ये पॉवर टिलर चालवला आणि मग पाला सर्व वर घेतलेला होता, त्या पाल्यावरती पॉवर टिलर रिव्हर्स चालवला आणि ऊसाची लागण केली, रोप लागण केली.
बरोबर. ही आता जी <clears throat> ज्या पद्धतीने रोपाची लागवड मित्रांनो इथं तुम्हाला आता केलेली दिसते. आत्ता आम्ही थोडका ट्रॅक्टर चालवून बघितला, मी त्यांना म्हणलं बघूया मला जरा तुम्ही ट्रॅक्टर चालवून दाखवा कशा पद्धतीने होतं. अजून पलीकडचं बघा, पलीकडचं अजून काढलेलेच नाहीत, खुंट हाय असेच आहेत. फक्त हे बघा, हे हाय असंच आहे, हे फक्त दाबून घेतलंय कडेला आणि त्याच्यामध्ये ऊसाची लागवड केली. आत्ता तशा पद्धतीने केलेला ऊसाचा ह्यांचा प्लॉट मागच्या वर्षी केलेला आत्ता उभा आहे आणि जवळपास मला वाटतं वकील साहेब तो आत्ता 40-42 कांड्याच्या आसपास, 42 कांड्यावरती आत्ता प्लॉट आहे.
42 कांड्यावरती आहे.
हे अशाच पद्धतीने केलेला. आता इथनं पुढचं ह्याचं कसं कसं नियोजन करणार मग?
हा ऊस साधारण 1.5 महिन्याचा झाल्यानंतर जो पाला आहे तो बराचसा सुकलेला होता.
हां,
सुकलेला पाला ऊसाच्या बाजूला दाबला आणि मधल्या 1.5 महिन्यामध्ये जसजशी राहिलेली केळी हार्वेस्ट झाली तर ती केळी हार्वेस्ट झाली की त्याचा पाला कट करायचा, खोड कट करायचा आणि ते सुकायला टाकायचं बेडवरतीच.
हम्म. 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 बर.
जसजसं सुकलं तसं तसं मग ते आत्ता मी हा पाला सर्व बाजूला दाबलेला आहे आणि मध्ये जे खोड आहे ते खोडावरती मिस्टर बीसी ट्रॅक्टरला रोटरला नांगेचे फण लावलेले आहेत, तर त्या फणाने आता ते खोड आहे ते काढायचं काम चाललेलं आहे.
हम्म. हां, बरोबर बरोबर. काढायचं चालू. ओके.
आणि
हां.
हा जो पाला इथं आपण दाबलेला आहे तो इथं पाला होता, तो इथला सर्व पाला आणि जे काही वाळलेले खुंट आहेत ते आपण इथं दाबलेले आहेत.
हम्म. बरोबर. हम्म. बरोबर.
हे खुंट सुद्धा आहे ते, हा खुंटाचा भाग आहे हा आणि हा पाला आहे.
दिसते. बरोबर बरोबर. हां,
तर हे दाबल्यानंतर आता हे जे आहे याच्यावरती मध्ये आपण रोटर फिरवतोय.
बरोबर.
रोटर फिरल्यानंतर पूर्ण पॉवर टिलर डायरेक्ट ह्याच्यावरती चालत नाही, म्हणून आपण रोटरने ते मोकळं करून घेतोय.
चालत नाही. बरोबर.
आणि मग पॉवर टिलर एका बाजूला फण लावून इकडं एकदा दाबाय मातीत टाकायची आणि एकदा इकडं टाकायची.
हम्म. टाकायची. हां, टाकायची. म्हणजे असा रोटावेटर पहिला आता हे तर मारून घेतलाय आपण ह्या सरीमध्ये, असा रोटावेटर मारून घ्यायचा आणि मग परत एका बाजूने पॉवर टिलर चालू. आता हे अंतर किती झालं आपलं?
हे 7 फूट आहे अंतर.
7 फूट अंतर आहे. म्हणजे ऊसाचं पण बघा उत्पादनामध्ये पण आपल्याला लागवडीचं अंतर जास्त लागतंय, ते केळीच्या
केळीचं जे स्पेसिंग आहे तेच स्पेसिंग ठेवायचं, म्हणजे त्याच्यात बाकी इतर काय छेडछाड करायची, बाकी मेहनत नांगरट वगैरे काय करायची गरज नाही.
ठेवायचं आणि त्याच्यात म्हणजे एका अर्थानं वकील साहेब असं म्हटलं तरी चालेल की आता यासाठी पद्धत आली आहे शून्य मशागत तंत्रज्ञान, वर्षभरासाठी आपण ती वापरतोय म्हटलं तरी चालेल.
शून्य मशागत.
म्हणजे बघा सुरुवातीचा मशागतीचा खर्च जर असेल यात तर मल्चर मारणं, किती? 18-20 हजार?
18,000.
18,000 मल्चर मारणं, परत त्याच्यामध्ये रोटावेटर घालणं,
मल्चर मारल्यानंतर बगला पाडणे, बगला पाडल्यानंतर मधल्याच्या खोडावरती रोटावेटर दोनदा मारणे,
बगल्या पाडणे, म्हणजे ते 6,000 झालं, 18 आणि 6 24,000 झालं, आणि नांगरट करणं परत 3,000, म्हणजे 24 आणि 3 27,000 झाले.
हा, आणि परत तुम्हाला 4 महिने वाट बघत बसायला लागणार.
वाट बघत बसायला लागलं, म्हणजे जवळपास 30,000 27 आणि परत सरी पाडणं, हे सगळ्या गोष्टी बघितल्या जवळपास 30,000 रुपयाची ची मशागतीवरची बचत आपण या पद्धतीमध्ये करतोय. बऱ्याच शेतकरी मित्रांना वाटत असेल की ह्याच्यामध्ये ऊस येणार का चांगला, एवढं आतबायचं अशा पद्धतीने ऊस येऊ शकते का, तर आपल्याकडे इथं प्लॉट उभा आहे, त्याची पण कंडिशन ह्या व्हिडिओमध्ये थोडक्यात दाखवतो की तो प्लॉट आत्ताची कंडिशन त्या प्लॉटची कशी आहे, मागच्या वर्षी केलेली पद्धत. ह्याच्यामध्ये आता रोटर मारताना वगैरे काय बरं त्रास काय आता?
नाही, त्रास आहे, मेहनतीचं काम आहे आणि हे पर्सनल लक्ष घालून स्वतः करायचं काम आहे.
<laughs> बरोबर आहे, बरोबर आहे. त्याला ट्रॅक्टर असा चांगला पाहिजे.
हा,
आता वकील साहेबांनी मला सांगितलं मी रोज 2-3 2-3 बेड स्वतःच मारतोय, म्हणजे आता इकडं पलीकडे त्यांनी तिथनं मारत आणलं, मी आता आम्ही बघितलं. आता 2-3 दिवस झाला आमचं त्या भागामध्ये दौरं चालू आहे, त्यामुळे त्यांचं काम राहिलंय. इकडच्या बाजूला जवळपास अजून एकर 1.5 एकर जमिनीवर मारायचं राहिले. आता आम्ही थोडं मारून बघितलं, हे बघा कशा पद्धतीनं हे पूर्णपणे जे खुंट राहिलेले आहेत ते खुंट राहिलेले निघून जातात. हे बघा, हे बघा मित्रांनो, केळीचं ह्या कचरा सगळा निघणारा अतिशय जमिनीला पौष्टिक, ऊसाला पौष्टिक आहे. जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन वाढवायला मदत होत्या. उगाच एखाद्या शेतकऱ्याचा 138 टन उतारा निघत नसतोय, नाहीतर उगाच झोपत न उठलाय आणि ऊस लावलाय असा शेतकऱ्याचा ऊसाचा उतारा निघत नाही. ह्यांचं कष्ट किती आहे बघा. हे केळी लागण केल्यापासून खोडवा आणि परत आता अजून ऊसाचं वय जवळपास 2.5-3 महिने झालं तरी आतबाय लागते. हे कष्ट अतिशय महत्त्वाचं आहे. हे कष्ट फक्त आणि फक्त कशासाठी आहे? हे जमिनीचं आरोग्य सुधारण्यासाठी आहे आणि म्हणूनच ऊसाचं उत्पादन ह्यांना चांगल्या पद्धतीने येते. आता ह्या प्लॉटमध्ये आपण <clears throat> जवळपास पंधरे भागामध्ये 4-4.5 लाख रोपं दिलेत, तिथलीच आपलीच Ganna Masterची रोपं वगैरे ह्याला लावल्यात, आपल्या किटच्या आळवण्या वगैरे केलेल्या आहेत. रासायनिक खतांचं व्यवस्थापन योग्य पद्धतीने त्यांनी केलेलं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी एक तंत्रज्ञान जर चांगल्या पद्धतीने वापरलं तर कशा पद्धतीने शेतीमध्ये बदल होऊ शकतो ह्याचं एक मूर्तिमंत उदाहरण म्हणजे संजय अण्णा आहेत. आता ट्रॅक्टरची थोडक्यात संजय अण्णा जरा नांगीचंच रोटावेटर का वापरायचं ना, पट्टीचा वापरला तर काय होईल, कशासाठी नेमकं हे. आता बघा ह्याच्यामध्ये तुम्ही बघितलं तर ह्याला सगळ्या नांगे आहेत. आता हे भरलंय, हां हा जरा वर घेऊया.
वरती घेऊ का ते? वरती घे.
आता मित्रांनो बघा, हे हा रोटावेटर पहिला पट्टीचा होता काय?
पट्टीचे फन ह्याला बसतात आणि नांगीचे बसतात.
बसतात आणि नांग्याचं पण बरं,
तर पट्टीचे फन जर आपण लावले तर हे जे जीवन जे खोड आहेत ते खोडाला ते पट्टीचे फन असे चिकटले तर तिथून ते खाली जात नाहीत.
हां हां बरोबर.
पण नांग आणि तो फण बाहेर निघत नाही. नांगीचा फण जेवढा चिकटला तेवढाच तुकडा घेऊन तो वरती येतो.
बरोबर.
त्याच्यामुळे ट्रॅक्टर थांबायचा किंवा अडकायचा प्रश्न येत नाही.
एखाद्या ठिकाणी जर एकदम कडक लागलं किंवा एकदम लोड लागला तर मग कशा पद्धतीने करायचं?
कडक लागलं का अगदी जिवंत जर खोड असेल तर मग त्या ठिकाणी ट्रॅक्टर न्यूट्रल करायचा आणि फक्त रोटर हळूहळू फिरवायचा.
हा हा फिरवायचा, दाबून, हा
जस जसं ती तोडेल तस तसं खाली दाबायचं.
दाबायचं. बरोबर. म्हणजे हे लय अतिशय कष्टाचं काम आहे आणि ह्याला म्हणजे हे ही वसान पण बरंच लागतंय, हे पण मुळ्या वगैरे प्रत्येक तासाला काढायचं.
हा, ते प्रत्येक तासाला काढायचं म्हणजे ते.
म्हणजे एका एकराचं करायचं म्हटलं तर 4-5 दिवसाचा वेळ लागणार आहे, ह्याला स्वतःच ट्रॅक्टर पाहिजे.
हा.
पण शेतीत मित्रांनो जमल्याशिवाय काय होत नाही. आता मी इथं यांच्या शेतीवर 3-4 वर्ष झालं मित्रांनो येतोय, बघतोय 3-4 वर्ष झालं यांच्या शेतीमधलं सगळं. तर हे केलेलं कष्ट अजून तुम्ही ह्याच प्लॉटमध्ये, आता ह्याच प्लॉटमध्ये तुम्ही जर 2 महिन्यानं जर आला तर 2 महिन्यानं तुम्हाला हा प्लॉट ओळखत सुद्धा नाही की ह्याच्यामध्ये केळी होती किंवा केळी वगैरे केलेली. अशा पद्धतीने एकदम प्लेन जमीन होऊन जात्या. तर केळी घेणाऱ्या शेतकऱ्यांच्यासाठी हे अतिशय आणि ऊस आणि केळी आता हे रोटेशन बऱ्याच ठिकाणी रिपीट व्हायला लागले. केळी घेणाऱ्या शेतकऱ्यांसाठी ज्यांना ऊस लावायचे आहेत हे अतिशय सुंदर पद्धत आहे ऊसाची लागवड करण्याची. वेळ जात नाही, जमिनीची मशागत करावी लागत नाही आणि चांगल्या पद्धतीनं त्यामध्ये ऊसाचं पीक देखील येते. वकील साहेबांचं बघून वकील साहेबांचे मित्र पण आता आमच्यासोबत आहेत, कोकरे साहेब. तर कोकरे साहेबांनी पण त्यांच्या केळीमध्ये असा हा प्रयोग राबवला आहे. फक्त फरक असा झाला की वकील साहेबांची 25% केळी राहिलेली, कोकरे साहेबांची जरा जास्त होती. म्हणजे कोकरे साहेबांनी 5 लाखाची केळी विकल्या <laughs> आणि हा
लागण, ऊसाची लागण केल्यानंतर 5 लाखाची विक्री केली.
5 लाखाची. केबी साहेब, तुम्ही पण यांचं म्हणजे वकील साहेबांचं बघून केलंय, तर आता सध्या तुमची कशी कशी परिस्थिती आहे?
नाही, आमची बी परिस्थिती अशीच आहे. आम्ही संगच लागण केली, संगच रोपं मागवली, एकाच गाडीत रोपं आली होती.
हा बर. हा, केळी फक्त जास्त राहिलेली तुमची.
माझी रोप, हा रोप लावल्यानंतर मी 21 टन केळी विकली.
बर.
24 रुपयाने केळी गेली माझी.
हा
आणि ह्यांच्याप्रमाणेच माझं बी शेड्यूल चालू आहे.
बरोबर.
हां,
आता मी काल यांच्या कोकरे साहेबांच्या पण प्लॉटवर गेलेलो, त्यांच्याही प्लॉट चांगला बसलाय, काही अडचण नाही. आता फक्त त्यांच्या शेतामध्ये ही जे ऑपरेशन आता आपण इकडे केलंय हे सगळं हे करायचं फक्त आता बाकी राहिलेलं आहे, तर ते तेवढं करून घ्यावं लागेल.
राहिले.
वकील साहेब, हे अशा पद्धतीनं केळीचं नियोजन करून त्या शेतामध्ये ऊस लावून ऊसाचं एकरी किती उतारा घेऊ शकतो आपण? 120 टनाच्या आसपास आरामात निघला पाहिजे.
आपला मागच्या वर्षीचा प्लॉट आहे ह्याच पद्धतीचा, 2.75 एकर ऊस आहे.
बरं, आता यावर्षी समजेल आसपास जाईल, नक्की जाईल.
तो 125च्या आसपास नक्की जाईल.
बरोबर. ह्या वर्षीची कंडिशन तुम्हाला इथं मागं दिसतं बघा, हे मोठा प्लॉट दिसतोय, हा प्लॉट आहे आणि ह्याच्यासोबत हा शेततळ्याच्या मागच्या बाजूचा प्लॉट आहे. हे दोन्ही प्लॉट आता ह्या पद्धतीने नियोजन केलेलं आहे. तर नक्कीच अशा पद्धतीनं जर नियोजन केलं तर ऊसाचं एकरी एक 100+ तरी उत्पादन आरामात निघू शकते आणि जमिनीची होणारी तयारी आणि जमिनीचा वाढणारा ऑर्गॅनिक कार्बन हा कशातच मोजता येणार नाही इतक्या पद्धतीने जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन वाढतोय. जर मी म्हणतो तर ह्या जर मातीची जर तपासणी जर आत्ता करून आणली एक महिन्याभरानं तर 2% आसपास जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन लागला पाहिजे, अशा पद्धतीची परिस्थिती सध्या शेतामध्ये आहे. तर वकील साहेब, तुम्ही राबवत असलेला प्रयोग अतिशय सुंदर आहे. कोणाला जर ही शेती बघायची असेल तर ही यांची शेती सोनकसवाडी पंधरेपासून एक गाव, छोटंसं गाव आहे, त्या गावाच्या हद्दीमध्ये आहे. पंधऱ्यामध्ये आला आणि तुम्ही विचारलं कोणाचंही संजय वकील म्हणून नाव तर कोणीही सांगेल. त्यांच्या शेतीवर या, जरूर भेट द्या. इथं मी व्हिडिओमध्ये त्यांच्या शेतीचं लोकेशन पण देतो. धन्यवाद.